माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत सार्थ श्रीमद भगवद्गीता या गीतेतील adhyay 15. या अध्यायाचे वर्णन एकूण 20 श्लोकांमध्ये केलेले आहे. तर पाहूयात आपण adhyay 15 पुरुषोत्तम योग.
श्री भगवान म्हणाले, ज्याची मुळे वर आहेत, ज्याच्या शाखा खाली पसरलेल्या आहेत, जो अविनाशी आहे असे म्हटले जाते, छंद ही ज्याची पाने आहेत, अशा ह्या अश्वत्थ वृक्षाला जो पूर्णपणे जाणतो तो वेदवत्ता ज्ञानविज्ञान संपन्न होय. या संसाररूपी अश्वत्थ वृक्षाच्या शाखा वर आणि खाली पसरलेल्या आहेत. सत्व, रज व तम या त्रिगुणांच्या योगे त्या पसरलेल्या आहेत. विषय हेच त्या शाखांना फुटणारे कोमल पालव होत. या मनुष्यलोकात कर्मांना कारण होणारी वासनारूप मुळे खाली सारखी पसरत गेलेली आहेत. ह्या वृक्षाचे स्वरूप ह्या संसारामध्ये वर्णन केल्याप्रमाणे दृष्टीत पडत नाही, कारण त्याला आदी नाही, अंत नाही, त्याला आकारही नाही. ह्याची मुळे मात्र मोठी विलक्षण माजून राहिलेली आहेत. असा हा विचित्र अश्वत्थ रूप वृक्ष ह्याला तीक्ष्ण वैराग्यरूप शस्त्राने तोडून टाकावा व नंतर ज्या ठिकाणी गेले असता पुनरावृत्ती होत नाही असले ब्रह्मपद शोधावे. ज्या पुरुषापासून ही कर्माची प्रवृत्ती उत्पन्न झाली आहे त्या आद्य पुरुषाला मी शरण जातो अशी भावना ठेवावी. मान किंवा मोह ही ज्यांच्या ठिकाणी नाहीत, आसक्तीचे दोष ज्यांनी जिंकले, अध्यात्माच्या ठिकाणी ज्यांचे चित्त नित्यरत आहे, ज्यांचा हव्यास सुटला, जे सुखादुखादी द्वंद्वाच्या पलीकडे गेल्या, अशा मोहरहित पुरुषांना त्या अव्यय पदाची प्राप्ती होते. ते पद दाखवावयास सूर्य, चंद्र किंवा अग्नी ह्यांपैकी कोणीही लागत नाही. जेथे गेले असता पुन्हा संसारात पडण्याचे कारणच राहत नाही, तेच माझे उत्कृष्ट धाम होय. या मृत्यूलोकात माझाच सनातन अंश जीवात्म्याच्या स्वरूपाने असतो व विषयाकडे स्वभावताच प्रवृत्ती असलेल्या मन आदी करून 6 इंद्रियांना तो आपणाकडे ओढून घेतो. क्षेत्रज्ञ आत्मा जेव्हा एखादे शरीर क्षेत्र प्राप्त करतो, जन्म घेतो किंवा एखादे शरीर क्षेत्र सोडतो, तेव्हाही मन व इंद्रिये बरोबरच घेऊन जातो वा येतो. जसा वायू गंधस्थानातून गंध सुवास घेऊन जातो, जीवात्मा कान, डोळे, स्पर्शेंद्रिय, जीभ, नाक आणि अंतःकरण यांच्याद्वारे विषयांचा उपभोग घेतो.
शरीर सोडणारा, शरीरात राहणारा, विषयभोग घेणारा व गुणांनी युक्त असणारा अशा या जीवात्म्याला खऱ्या आत्मस्वरूपात अज्ञानी लोक पाहू शकत नाहीत. ज्यांना ज्ञानदृष्टी प्राप्त झालेली आहे तेच या आत्म्याला जाणू शकतात. आत्मसाक्षात्कारासाठी प्रयत्न करणारे योगी स्वतःच्या हृदयामध्ये राहणाऱ्या अंतरात्म्याला जाणू शकतात, परंतु प्रयत्नशील असून सुद्धा ज्यांचे अंतःकरण सत्वगुण संपन्न झालेले नाही असे अविवेकी लोक बाह्य प्रयत्न करीत असले तरी ह्या आत्म्याला पाहू शकत नाही. यच्च यावत जगाला प्रकाशित करून सोडणारे सूर्याचे तेज किंवा चंद्र आणि अग्नी ह्यांच्यामध्ये असणारे जे तेज ते माझेच आहे हे तू लक्षात ठेव. मी सूर्यरूप परमात्मा पृथ्वीमध्ये किरण रूपाने प्रवेश करून आपल्या तेजाने सर्व पदार्थास धारण करतो आणि रसरूप सोम चंद्र होऊन सर्व वनस्पतीचे पोषण करतो. मी परमात्मा अग्नी होऊन व प्राण्यांच्या देहाचा आश्रय करून प्राण अपान यांनी युक्त होऊन मीच चतुर्विध अन्नाचे खाद्य, पेय, लेह्य, चोष्य पचन करतो. सर्वांच्या हृदयामध्ये मीच प्रवेश करून त्यांना स्मृती, विस्मृती व ज्ञान देतो. सर्व वेद मीच, त्यांना जाणणारा मीच व ते करणाराही मीच. सृष्टीत क्षर नाशवंत व अक्षर अविनाशी असे हे दोनच पुरुष विभाग असतात. त्यातील सर्व सृष्ट पदार्थ हा क्षर विभाग व सर्व पदार्थांच्या अंतर्यामी असणारे आत्मतत्व हा अक्षर विभाग होय. पण ह्यांहूनही एक दुसरा श्रेष्ठ पुरुष आहे, त्याला परमात्मा असे म्हणतात. तो ह्या त्रैलोक्यामध्ये प्रवेश करून ह्या विश्वाला धारण करतो व त्याचे पोषण करतो. तोच सर्वांचा स्वामी असून अविनाशी आहे. म्हणून मी क्षर आणि अक्षर ह्यांहून श्रेष्ठ आहे आणि त्याकरिताच जगामध्ये व वेदामध्येही मी पुरुषोत्तम ह्या नावाने प्रसिद्ध आहे. अर्जुना, जो मोहरहित स्थितप्रज्ञ मी परमात्मा ह्याप्रमाणे पुरुषोत्तम आहे हे जाणतो तो सर्वज्ञ होऊन सर्व भावाने सर्वत्र परमात्मा भरला आहे हे जाणून भक्तिभावाने परमात्म्याची आराधना करतो. हे निष्पाप अर्जुना, ह्याप्रमाणे अत्यंत गुह्य असलेले शास्त्र मी तुला सांगितले आहे. अर्जुना, जो बुद्धिमान हे पूर्णपणे लक्षात घेईल तोच कृतकृत्य होईल. याप्रमाणे भगवंतांनी गायलेल्या उपनिषदातील ब्रह्मविद्यांतर्गत योगशास्त्राविषयीच्या कृष्ण व अर्जुन यांच्या संवादातील पुरुषोत्तम योग नावाचा
15वा अध्याय समाप्त झाला.
माऊलींनो, तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.